आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. चालकाचा बसवरील ताबा सुटल्याने बदलापुरात एका खाजगी शाळेची बस थेट दुकानात घुसली. बदलापूर पश्चिमेतील गणेश चौक भागात झालेल्या या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. ब्लॉसम या इंग्रजी माध्यमांच्या शाळेची दुपारी 1:30च्या सुमारास विद्यापीठ रस्त्याच्या उतारावरून गणेश चौकात येताना चालकाचा बसवरील ताबा सुटला. ताबा सुटल्याचे जाणवताच या चालकाने बसमधून उडी घेऊन पोबारा केला. मात्र शाळेची ही बस गणेश चौकात असलेल्या मंगलज्योत इमारतीतील पूजा साहित्य विक्रीच्या दुकानात शिरली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेने बसमधील शाळेचे विद्यार्थी भयभीत झाले होते. स्थानिकांनी तातडीने या विद्यार्थ्यांना बसमधून उतरवत बाजूला केले. या घटनेची माहिती मिळताच पालकांनी घटनास्थळी धाव घेतली. सुदैवाने दुकानाच्या शेजारी असलेल्या विजेच्या खांबामुळे आणि दुकानाला लावलेल्या लोखंडी जाळ्यामुळे बस थांबली, त्यामुळे मोठा अपघात टळला. बसचा चालक नवीन असल्याने त्याला वाहनावर नियंत्रण ठेवणे जमले नसल्याची माहिती आता मिळते आहे. तन्मय सोनी, swanandmedia, Badlapur.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.